हे जरा मागे या, जरा मागे या. हे घे प्रज्वल, घे. घे फोटो घे. बघा आता समोर बघा. खालती बसा सर, खालती बसा.
समोर बघा, इथे समोर बघा.
खालती बसा. खालती बसा, खालती बसा.
इथे समोर, समोर बघा.
चला, ओके ओके.
चला.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
ओके.
शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री.
घेतील घेतील, आहे तसं उभं राहा तुम्ही. अरे तुम्ही उभे राहा फक्त, उभं राहा.
पाठी सारखा जरा, पाठी सारखा ना.
बस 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 बस, असे थांबा, असे थांबा.
गडबड नका ना करू.
Okay okay.
चला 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 चला.
हा, साहेब तुम्ही साहेब पुढे चला.
साहेब साहेब साहेब. मयूरदा इकडे बघ, मयूरदा. साहेब साहेब साहेब.
चला मागे या.
थांब ना, काय नुसतं.
इकडे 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 इकडे, स्टेजवर स्टेजवर.
चला चला चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी सगळ्या गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण स्वच्छते बाबतीमध्ये शपथ आपण घेऊया सगळेजण, कारण आरोग्यासाठी स्वच्छता महत्वाची आहे. आणि म्हणून सगळ्या गणेश भक्तांना विनंती आहे, सगळ्यांनी बोलायचं आहे. मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील.
मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही.
मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही.
व दुसऱ्याला पण फेकून देणार नाही.
व दुसऱ्यालाही फेकून देणार नाही.
त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन मधील
त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन मधील
माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे
माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा
वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरा कुंडीत व सुका कचरा हा निळ्या कचरा कुंडीत आणि घरगुती घातक कचरा
व हिरव्या कचरा कुंडीत व सुका कचरा निळ्या कचरा कुंडीत आणि घरगुती घातक कचरा
लाल लाल कचरा कुंडी
टाकेल.
तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या
तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या
वापराला प्रतिबंध करून
वापराला प्रतिबंध करून माझे ठाणे शहर,
माझे ठाणे शहर, पर्यायाने माझे राज्य,
पर्यायाने माझे राज्य, माझा देश.
माझा देश.
प्रातिनिधिक स्वरूपात दोन मंडळांना आपण वृक्ष देऊया. वक्रतुंड गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं चेतन भोईर हा वृक्ष स्वीकारतील. हे वृक्ष त्यांनी आपल्या परिसरात लावून पर्यावरणाविषयीची सजगता वाढवावी. मायानगरचा सुखकर्ता यांच्या वतीनं रैना मनानी मॅडम पुष्पगुच्छ हे वृक्ष रोप स्वीकारतील. तसंच नवयुवक गणेशोत्सव मंडळ तर्फे सुशील गौडा वागळे एस्टेट 33 नंबरचा हा गणेशोत्सव मंडळ आहे, ते वृक्ष स्वीकारतील. वक्रतुंड, मग मायानगरचा सुखकर्ता, वागळे एस्टेट 33 नंबर नवयुवक, यानंतर टेकडीचा राजा विक्रांत शिंदे, साई वंश मित्र मंडळ आकाश जयस्वाल आणि डवले नगरचा सार्वजनिक उत्सव सिद्धेश लोखंडे. प्राथमिक स्वरूपात आपण दिलेले आहे. आज आपण इकडे सुमारे आतापर्यंत आपण 1,500 मंडळांना आज साहेब वृक्ष दिलेले आहेत. आपल्याला भेटायला येत आहेत परमार्थ सेवा समिती, जे दरवर्षी इथे मोफत वडापाव देतात. त्याचबरोबर त्यांच्याच पैकी मनोज राठी ठाणा महेश
भाई पर्यावरण शपथ, भाई पर्यावरण शपथ बद्दल बोल. पर्यावरण शपथ.
या इथे जे
तू बोल ना.
सेल्फी पॉइंट निर्माण केला होता त्याचे कलाकार होते ठाण्यातील अतिशय प्रतिष्ठित चित्रकार विजयराज बोधनकर. त्याचप्रमाणे इथल्या सगळ्या विसर्जन व्यवस्थेची व्यवस्था ठेवणारे.